चला मंडळी, पाहूयात आजच्या थाळीमध्ये काय आहे ते. परवा मी पोस्टमध्ये तुम्हाला विचारलेलं की तुम्हाला कोणती सिरीज पाहायला आवडतील, तर तुम्ही मला जास्त वोट करून सांगितलं होतं की रोजची थाळी रेसिपी तुम्हाला पाहायला आवडतील. आपल्या चॅनलवरती भरपूर अशा थाळी रेसिपीज आहेत. आपण पुन्हा एकदा रोजच्या थाळीमध्ये काय बनवायचं ही सिरीज चालू करतोय. त्यातली आजची पहिली रेसिपी आहे, म्हणजे पहिली थाळी रेसिपी आहे. यामध्ये आपण बोंबीलची सुकी चटणी आणि फ्राईड राईस बनवणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी बोंबील घेतलेले आहेत. बोंबीलला आधी स्वच्छ करून घ्यायचं आहे. इथे मी कात्रीच्या मदतीने करत आहे, कारण की सुरीपेक्षा कात्रीने पटकन बोंबील स्वच्छ होतात. मागचा पुढचा भाग आणि पंख काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर असे छोटे छोटे भाग करून घ्यायचे आहेत. फार वेळेस काय होतं की बोंबील खायला आवडतात, त्याचा वास आला की नको वाटतो. तर हा वास घालवण्यासाठी उकळतं गरम पाणी या बोंबिलामध्ये टाकून घ्यायचं आणि फक्त दहा ते पंधरा सेकंडच त्यांना मिक्स करून घ्यायचं आहे. मी तर मिनिटसुद्धा म्हणत नाही, फक्त दहा ते पंधरा सेकंडमध्ये हे बोंबील गरम पाण्यातून बाहेर काढून घ्यायचे. जर तुम्ही जास्त वेळ गरम पाण्यामध्ये ठेवला तर ते पूर्णपणे तुटतात किंवा सॉफ्ट होतात आणि पूर्ण चेंदामेंदा होतो यांचा. फक्त दहा ते पंधरा सेकंड गरम पाण्यातून काढून घेतला की याचा वास कमी होतो आणि त्यानंतर थंड पाण्यामध्ये टाकून दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर इथं मी थंड पाण्याने दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि हे छान असे स्वच्छ झालेले आहेत. आता पूर्णपणेच वास घालवण्यासाठी आपण ही पुढची स्टेप करायची. पातेल्यामध्ये इथे मी दीड चमचा तेल घेतलेला आहे आणि यामध्ये स्वच्छ धुतलेले बोंबील छान फ्राय करून घ्यायचे. फ्राय करून घेतल्यामुळे जरासुद्धा वास येत नाही बोंबिलांना. नक्की एकदा बनवून पहा या पद्धतीने. छान फ्राय झाले, कुरकुरीत झाले की काढून घ्यायचे आहेत. तुम्ही असंच ताटामध्ये खायला घेतलात तर एक नंबर लागतात खायला हे. आता राहिलेल्या तेलामध्ये दोन कांदे बारीक चिरून टाकून घ्यायचे आहेत आणि छान कांद्यांना कलर येऊसपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांद्यांना असा कलर आला की यामध्ये दोन बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घ्यायचे. बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा यामध्येच टाकून घ्यायची. एक चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, एक चमचा इथे मी काळा मसाला टाकून घेतलेला आहे. तुमच्याजवळ नसेल तर नाही टाकला तरीही चालेल. अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि अर्धा कप इथे गरम पाणी टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकून पाच मिनिटे मध्यम गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनिटानंतर झाकण काढल्यानंतर बघू शकता छान असा हा मसाला शिजलेला आहे, तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण फ्राय करून घेतलेले बोंबील होते ते बोंबील टाकून घ्यायचे आहेत आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करून झाकून बारीक गॅसवरती पाच मिनिटे शिजवून घ्यायचे आहेत. म्हणजे बोंबील अगदी व्यवस्थित शिजतात, छान मसाला शिजतो आणि खायला देखील एक नंबर लागतं. तर पाच मिनिटानंतर इथे मी झाकण काढून घेतलेलं आहे. मस्त अशी बोंबीलची सुकी भाजी बनून तयार झालेली आहे, जी चवीला अप्रतिम लागते. छान असं मिक्स करून घेऊयात आणि गॅस बंद करून घेऊयात. तुम्ही जर कधी या पद्धतीने बोंबीलची भाजी बनवली नसाल तर नक्कीच एकदा बनवून पहा आणि बनवली असेल तर कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आता याच्यासोबत खायला आपण एक फ्राईड राईस बनवणार आहोत, अंडा फ्राईड राईस. तर चला मग अंड्याला उकडून घेऊयात आणि त्यानंतर खिसून घेऊयात. तर इथे मी दोन अंडे खिसून घेतलेली आहेत या पद्धतीने.
आता ही अंडी खिसून झालेली आहेत. यानंतर आपण फोडणी करून घेऊयात. याआधीच मी भात शिजवून घेतलेला होता आणि भात शिजवताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकून शिजवून घेतलेला होता. आता कढईमध्ये दीड चमचा तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की एक मिरची आणि एक कांदा लांब चिरून यामध्ये टाकून घ्यायचं. सोबतच एक चमचा लसूण आले पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि छान परतवून घ्यायचं. कांदा थोडासा परतला की यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट, त्यासोबत एक चमचा गरम मसाला पावडर टाकून घ्यायची. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण जे आता अंडी खिसून घेतलेली होती ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. त्याचसोबत इथे मी शिजवून घेतलेला जो भात होता किंवा तुमच्याजवळ शिल्लक असलेला रात्रीचा भात देखील तुम्ही इथे वापरू शकता, तो टाकून घ्यायचा आहे. चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि वरून थोडंसं काळी मिरी पावडर आणि चाट मसाला पावडर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर छान असं हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकून बारीक गॅसवरती पाच मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं. तर इथं आपला अंडा फ्राईड राईस बनवून तयार झालेला आहे. चवीला अप्रतिम लागतो. नक्कीच एकदा तुम्ही बनवून पहा. तुम्ही नाश्त्याला किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा हे बनवू शकता. झटपट बनतं आणि अगदी पौष्टिक देखील आहे. खायला एक नंबर लागतं. तुम्हाला जर मुलांच्या टिफिनमध्ये काही द्यायचं सुचत नसेल तर त्यावेळेस तुम्ही असा अंडा राईस बनवून देऊ शकता किंवा मिस्टरांच्या टिफिनमध्ये देखील देऊ शकता, वेळ झाला असेल त्यावेळेस. आता यासोबत खाण्यासाठी इथे मी भाकरी बनवून घेतलेली आहे, कारण की बोंबीलची भाजी म्हटली की भाकरी तरी असायलाच पाहिजे. आणि भाकरीचा पूर्ण डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलवरती अपलोड आहे, किंवा तुम्हाला नवीन व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. भाकरीचा डिटेल व्हिडिओ मी अपलोड करेन, तुम्हाला हवा असेल तर कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. तर आजची आपली ही थाळी बनवून तयार झालेली आहे. बोंबीलची सुकी भाजी, सोबतीला अंडा फ्राईड राईस आहे आणि गरमागरम भाकरी आहे. यामध्ये वरण आमटी काही सुद्धा नाही, कारण की भाकरी आपण बोंबीलच्या चटणीसोबत खाणार आणि फ्राईड राईस असा आहे की त्याच्यासोबत डाळीची वगैरे आवश्यकता नाही. तर अगदी कमी वेळेत आणि सगळ्यांना आवडणारी अशी आपली ही थाळी बनवून तयार झालेली आहे. नक्कीच ट्राय करून पहा आणि तुम्हाला जर आधीच्या थाळीच्या रेसिपीज पाहायच्या असतील तर आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, नक्कीच पहा. आणि आजची थाळी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि अशा रेसिपी पाहण्यासाठी आत्ता सबस्क्राईब करा.